नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
नेवासा तालुक्यातील शिरेगाव या ठिकाणी बिबट्याने पाडला शेळीचा फडशा, नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण. नेवासा तालुक्यातील शिरेगाव या ठिकाणी माजी पंचायत समिती सदस्य दादा होन यांच्या वस्तीवर पडवीत तार कंपाऊंडमध्ये असलेल्या गोठ्यात प्रवेश करून बिबट्याने शेळी फस्त केल्याची घटना घडली आहे. घटनेनंतर पहाटे डॉक्टर होन, भाऊराव वाघ, संजय पवार आदी सदस्य उठले असता त्यांना शेळी मृतावस्थेत दिसून आली. त्यानंतर त्यांनी घटनेचं गांभीर्य ओळखून वन खात्याचे अधिकारी RA Shisode यांच्याशी संपर्क करून कायदेशीर आर्थिक नुकसानीबाबत पंचनामा केला. सदर घटनेत होन यांचे 16,000 रुपयांचे नुकसान झाले असून शेळीचा फडशा पाडल्यानंतर अंधाराचा फायदा घेत बिबट्याने धूम ठोकली. सध्या ऊस तोडणीचा सीझन आहे, त्यामुळे बिबट्याची पिल्ले आढळणे, त्यांचे वास्तव्य आढळून येत आहे. त्यामुळे ऊसतोड मजूर शेतीची मशागत करणे, पाणी देणे यासाठी शेतकऱ्यांना रात्री अपरात्री बाहेर पडावं लागतंय. त्यात विजेचा खेळखंडोबा यामुळे शेतकरी मजूर यांना जीव मुठीत धरून शेतीची कामे करावी लागत आहेत. त्यामुळे नेवासा परिसरात जिथे जिथे बिबट्याचे दर्शन होते अशा ठिकाणी वन विभागाने पिंजरे लावण्याची मागणी माजी पंचायत समिती सदस्य दादा होन यांनी केली आहे. बिबट्याच्या दर्शनामुळे नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. नेवासा तालुका प्रतिनिधी रोहित गवळी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.